तुम्ही झोपलेले आहात, तुमचा फोन टेबलवर आहे, तुम्ही काही टाईप करत नाही, कुठलंही लिंक क्लिक करत नाही, पण त्या फोनमधला प्रत्येक फोटो, प्रत्येक मेसेज, अगदी कॅमेरातून दिसणारा तुमचा चेहरा देखील कुणीतरी हजारो किलोमीटर लांब बसून बघतंय. आवाज, लोकेशन, पासवर्ड सगळं त्यांच्या ताब्यात. ही विज्ञान कथेतील गोष्ट नाही, हा आहे Pegasus, जगातील सर्वात धोकादायक सॉफ्टवेअरपैकी एक. आणि जेव्हा 2021मध्ये कळलं की हा Pegasus भारतातही वापरला गेला, तेव्हा सगळं राजकारण अक्षरशः हादरलं. तुमच्याकडे असलेला मोबाईल जो तुम्ही सर्वात सुरक्षित समजता, त्यातला प्रत्येक मेसेज, कॉल, फोटो, अगदी मायक्रोफोन आणि कॅमेरा देखील कुणीतरी गुपचूप वापरते. आणि ते कोणी साधं माणूस नाही, तर कदाचित तुमचं सरकार. हो, ही आहे पेगाससची कथा. एक असं सॉफ्टवेअर ज्याने भारताच्या राजकारणात खळबळ उडवली आणि अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवले. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. तर सगळ्यात आधी जाणून घेऊया Pegasus म्हणजे नक्की काय. Pegasus हा इस्रायलच्या एनएसओ ग्रुप नावाच्या कंपनीने बनवलेला लष्करी दर्जाचा हेरगिरी सॉफ्टवेअर आहे. याची सर्वात मोठी ताकद म्हणजे झिरो क्लिक अटॅक, म्हणजे तुम्ही काहीच न करता तुमचा फोन हॅक होऊ शकतो. कुठलंही लिंक किंवा कुठलीही फाईल क्लिक करायची काहीच गरज नाही. एकदा Pegasus फोनमध्ये शिरला की कॉल्स, मेसेजेस, फोटो, कॉन्टॅक्ट्स सगळं मिळतं. आणि एवढंच नाही तर कॅमेरा आणि मायक्रोफोन कुठल्याही क्षणी चालू करता येतो. तुमचं रिअल टाईम लोकेशन ट्रॅक करता येतं, पासवर्ड, OTP सगळं हाती घेता येतं. NSO ग्रुपचं म्हणणं असं आहे की हा सॉफ्टवेअर फक्त सरकारी एजन्सींना विकला जातो, तेही दहशतवाद व गुन्हेगारीविरुद्ध लढण्यासाठी. पण इथेच कहाणी वळण घेते. जुलै 2021मध्ये Pegasus प्रोजेक्ट नावाचा एक मोठा आंतरराष्ट्रीय तपास सुरू झाला. 17 देशांच्या 17 मीडिया संस्थांनी एकत्र येऊन हा तपास केला आणि यातून समोर आलं की भारतातील 300हून अधिक फोन नंबर पेगाससच्या टार्गेट लिस्टवर होते. आणि यात कोण होते माहिती आहे? काँग्रेस नेते राहुल गांधी, दोन विद्यमान केंद्रीय मंत्री ज्यांची नावे अद्याप गुप्त आहे, निवडणूक आयोग व CBIचे प्रमुख अधिकारी, 40पेक्षा जास्त पत्रकार, वकील, समाजसेवक, सरकारी अधिकारी, काही मोठ्या नेत्यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवार. अम्नेस्टी इंटरनॅशनलच्या सिक्युरिटी लॅबला यातील किमान 10 फोनवर पेगाससचे तांत्रिक पुरावे मिळाले. आणि जर टार्गेटची यादी पाहिली तर अंगावर काटा येईल. ज्यांनी कधी सरकारवर प्रश्न उपस्थित केले, धोरणावर टीका केली किंवा राजकीय समीकरण बिघडवू शकले, त्यांचा समावेश इथे जास्त होता. एक महिला जिच्याकडून तत्कालीन मुख्य न्यायमूर्तीवर लैंगिक छळाचा आरोप झाला होता, तिचाही नंबर यात होता. निवडणूक आयोगातील काही वरिष्ठ अधिकारी जे सत्ताधारी पक्षाच्या काही कृतींवर नाराज होते, तेही टार्गेट होते. कर्नाटकमध्ये विरोधी पक्षाच्या काही आमदार व त्यांच्या सहाय्यकांवर लक्ष ठेवल्याचा संशय होता आणि तेही अगदी बीजेपीने तिथे सत्ता बदल घडवण्याआधीच्या दिवसात. ही बातमी फुटताच संसदेत गोंधळ माजला. विरोधी पक्षांनी सरकारवर थेट आरोप केले, हा लोकशाहीवर हल्ला आहे, हा देशद्रोह आहे. सरकारचं उत्तर मात्र थोडं चपखल. हे सगळं निराधार आहे, पण महत्त्वाचं म्हणजे सरकारने कधीच स्पष्ट केलं नाही की त्यांनी Pegasus विकत घेतला की नाही. काँग्रेसने पंतप्रधान मोदी आणि त्यांच्या सरकारवर देशद्रोह केल्याचा आरोप केला, तर सत्ताधाऱ्यांनी सगळा आरोप फेक न्यूज म्हणत टाळला. काही पत्रकार, समाजसेवक, प्रभावित लोकांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. ऑक्टोबर 2021 मध्ये न्यायालयाने स्वतंत्र तांत्रिक समिती नेमली. त्यांनी 29 फोन तपासले, त्यात 5 मध्ये मालवेअर सापडलं, पण ते पेगाससचं आहे हे ते ठामपणे सांगू शकले नाहीत. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे सरकारने तपासाला पूर्ण सहकार्य दिलं नाही आणि सगळ्यात मोठं, समितीचा संपूर्ण रिपोर्ट आजपर्यंत सार्वजनिक झालेला नाही. Pegasus हे सॉफ्टवेअर फक्त डेटा चोरत नाही, तो पूर्ण कंट्रोल देतो. तुमच्या घरात, तुमच्या खिशात, तुमच्या डोक्यात जणू कोणाचं भूत बसलंय असं आहे. आणि सर्वात भयंकर म्हणजे तो स्वतःचे पुरावे पुसून टाकू शकतो. म्हणजे तुम्हाला कधीच समजणार नाही की तुमच्यावर लक्ष ठेवलं जातंय. काही अहवाल सांगतात Pegasus हा भारत इस्रायलमधील साधारण 2 अब्ज डॉलरच्या डीलचा भाग होता. 2017मध्ये पंतप्रधान मोदी इस्रायलला भेट दिल्यानंतर हा व्यवहार झाल्याचं बोललं जातं. आणि यामुळे हा फक्त हेरगिरीचा मुद्दा नाही, तर आंतरराष्ट्रीय राजनैतिक आणि आर्थिक समीकरणाचाही भाग आहे. पत्रकार जे सरकारवर टीका करतात ते गप्प बसू लागले. न्यायव्यवस्थेवर संशय, कारण न्यायाधीशांवर लक्ष ठेवल्याच्या चर्चा केल्या जात होत्या. निवडणूक आयोग जो निवडणुकीची सूचिता बघतो त्याच्यावरच नजर ठेवली गेली तर लोकशाहीचा पाया किती सुरक्षित? आणि सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास तो तर मोडायलाच लागला. आणि या प्रकरणात आजही बाकी असलेले प्रश्न आहेत की नेमका आदेश कोणी दिला, मिळालेली माहिती कशी वापरली, रिपोर्ट लावण्यामागचं कारण नेमकं काय? सरकारच्या मौनामुळे या प्रश्नांचं वजन अजून वाढत चाललं आहे. आणि बरेच लोक म्हणतात खरी गोष्ट अजून बाहेर आलेली नाही आणि ती आली तर धक्का अजून मोठा असेल. Pegasus हा फक्त एक सॉफ्टवेअर नाही, तो डिजिटल युगात लोकशाहीवर झालेला एक थेट इशारा आहे. आणि जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला हा प्रश्न विचारतच राहावा लागेल की आपण खरंच मुक्त आहोत का, की आपल्या प्रत्येक श्वासावर, प्रत्येक शब्दावर कुणीतरी अजूनही नजर ठेवून आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.